सुप्रभात. आज सकाळी सकाळी मुद्दामून लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच टोमॅटो लागवड असेल, बऱ्याचशा ठिकाणी जवळजवळ झालेली दिसते. तर या ठिकाणी टोमॅटो लागवड केल्यानंतर जे शेजारील मोकळं शेत असेल तर या मोकळ्या शेतामध्ये आपल्याला या ठिकाणी व्हाईट फ्लाय अर्थात पांढरी माशी असेल, पिवळा मावा आहे, हिरवे तुतुडे आहे, त्यांचासुद्धा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात राहणार आहे. या ठिकाणी काही मररोग झालेली दिसून येते, नंतर सांडलेली आहे. या ठिकाणी नंतर ना रोपांची सांधणी केली, मर रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये दिसतोय. टोमॅटो लागवड झाल्यानंतर ना या ठिकाणी जे मोकळं शेत असणार आहे ते निश्चित व्हाईट फ्लाय पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणार आहे. लागवड जवळजवळ चांगल्या पद्धतीमध्ये सगळीकडेच या ठिकाणी झालेली दिसते. अजून काही ठिकाणी तयारी तर चालू आहे, काही ठिकाणी झालेली आहे, 12-15 दिवसाची आहे. झाडांची ग्रोथ, वाढ, फुटवे चांगल्या पद्धतीमध्ये आहे. चांगल्या पद्धतीमध्ये सक्सेसफुल प्लांटेशन, काडी तयार चांगली आहे. चांगल्या पद्धतीमध्ये रोपं सक्सेसफुल आहेत आणि विशेष म्हणजे ह्या शेतामध्ये एकही मर नाही आहे. चांगल्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग. अजूनही लागवडीचं प्लॅनिंग या ठिकाणी आपण करतोय. निश्चितच शेत तयार आहे. लागवडीचं नियोजन आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी करणं गरजेचं राहणार आहे. या ठिकाणी जरा मर रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवत आहे. शेड्यूल आणि प्लॅनिंग नियोजन या ठिकाणी चेंजेस आहेत. या ठिकाणी शेणखताचा वापर जास्त प्रमाणामध्ये केला होता या शेतामध्ये.
ह्या शेतामध्ये शेणखताचा वापर जास्त होता आणि जो अगोदरचं शेत होतं त्याच्यामध्ये शेणखताचा वापर हा कमी प्रमाणामध्ये होता आणि कुजलेलं शेणखत होतं. चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन आहे, पण जमिनीमध्ये असणारे जे फंगस आहे, जमिनीमध्ये असणारे बुरशीच्या याच्यामुळे या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव जाणवला. सुरुवातीला ट्रायकोडर्मा सोडोमोनाचं ॲप्लिकेशन आपण त्यांना करायला सांगितलं होतं, पण त्यांनी ते केलं नव्हतं, त्यामुळे त्यांचा बराचसा इफेक्ट या ठिकाणी जाणवला. आणि ज्या शेतकरी बांधवांनी चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन केलं ते सक्सेसफुल ठरलेत. मर रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसून येतो आहे. आणि ज्या ठिकाणी अगोदरचे जे शेतकरी आहेत त्यांचं काही ज्यांनी केलं ते सक्सेसफुल ठरले आहेत. लागवडीचं प्रमाण भरपूर दिसतं मित्रांनो. वाटत नव्हतं एवढं पाण्याचं शॉर्टेज असूनसुद्धा लागवड होईल असं वाटत नव्हतं एक, पण लागवड भरपूर आहे. कारण तुम्ही बघा इकडे पण सफेद सफेद मल्चिंग पेपर दिसतोय, त्या बाजूला शेजारी फ्लावर आहे, त्या बाजूला पण मल्चिंग पेपरचे दोन सेट दिसत आहे, एक व्हाईटमध्ये आहे, एक सिल्वरमध्ये आहे. त्याच्या परत तिकडे पुढे पण बघा अजून दिसते का, अजून बरोबर तिथपर्यंत. तर काय हरकत नाही मित्रांनो, योग्य ती काळजी घ्या पिकांची, व्यवस्थित नियोजन करा, प्रॉपरली शेड्यूल ठेवा. सुरुवातीला झाडं आपल्याला जगवणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला जर झाडं जगली तर चांगल्या पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी नियोजन करू शकतो. चला तर मित्रांनो, शुभ सकाळ. आज आपण छोट्याशा वेळापुरतं लाईव्ह आलो होतो. आपण एवढा 2 दिवसाच्या फॉलोअपनंतरनं लाईव्ह संध्याकाळी येण्याचा प्रयत्न करू. निश्चितच आपला जी येणारी अडीअडचण आहे त्याच्यावर आपण मार्गदर्शन करू. धन्यवाद मित्रांनो. गुड नाईट, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.